सोबत वडगाव आनंदच्या सरपंच इथं आहेत. नेमकं अशा प्रकारच्या नोंदी का झाल्या, पंचायतीच्या माध्यमातून काय कारवाई होणार आहे हे आपण समजून घेऊ. मॅडम, तुमच्या हद्दीमध्ये स्वप्नपूर्ती नावाची इमारत आहे, त्यांना G+2ची परवानगी आहे, त्यांनी 5 मजली इमारत बांधलेली आहे. उपोषणकर्ते आपल्या सोबत आहेत. तुमची काय भूमिका असेल आणि जे नियमबाह्य झाला असेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का?
खरं तर सांगायचं म्हटलं तर हा जो विषय आहे ना, इथून पाठीमागच्या बॉडीचा तो विषय आहे. आम्ही इथं नवीन असल्यामुळं आमचे जे काही सदस्य वगैरे असतील आम्हाला हा विषय काही माहिती नाही. आणि तरीसुद्धा नवनाथ भाऊ जे
भाऊसाहेबांकडनं हा विषय समजून का घेत नाही किंवा का घेतला नाही?
खरं तर हा विषय नाही का, नवनाथ भाऊनी ज्यावेळेस अर्ज वगैरे दिले ना, तर आता त्याने अर्ज दिला उपोषणाला बसणार आहे म्हणून, तर मग आम्हाला हा ह्या बिल्डिंगबद्दल माहिती झाली. आता एवढ्या पाठीमागचं काळ आहे, जुना आहे, आणि आता आम्ही 7 महिने झालो इथं आलोय म्हटल्यावर एक लेडीज सरपंच एवढं लगेच ॲडजस्ट नाही ना होऊ शकत किंवा.
पण तुमच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असं काही नियमबाह्य बांधकाम झालं असेल तर त्याच्यावर हातोडा पडला पाहिजे.
हो, बरोबर आहे, त्याच्यावरती हातोडा पडला पाहिजे. कारण कसं की आज स्वप्नपूर्ती आहे, तिच्यासारख्या अजून विविध वेगळ्या ज्या काही इमारती असतील त्या पण म्हणजे तिच्यात त्याच्यावरती पण कार्यवाही काहीतरी झालीच पाहिजे ना.
आता हे उपोषणाला बसल्यावर तुमच्या कार्यकारिणीची मिटिंग झाली असेल, ग्रामसेवक आले असेल, सगळ्यांचं म्हणणं काय?
हो, काल आम्ही काल हे उपोषणाला बसले नवनाथ भाऊ, तर काल आम्ही इथं सर्व जमलो, तर त्यांना एक पत्र पण देत होतो की आम्हाला तुम्ही 7-8 दिवसाची मुदत द्यावं, तुमच्या ज्या काही मागण्या असतील, जे काही पत्रव्यवहार असेल, काही तुम्हाला लागत असतील ते आम्ही तुम्हाला देऊ रीतसर काय असेल ते, नाही का.
मग आता उपोषण करते वाळुंज यांना सरपंच म्हणून काय विनंती कराल, काय आवाहन कराल?
माझी तर अशी विनंती आहे नवनाथ भाऊंसाठी की नवनाथ भाऊंनी हे उपोषण थांबावं आणि 7-8 दिवसाचा आम्हाला मुदत द्यावी. आम्ही त्यांना जे काही पत्रव्यवहार लागतील, जे काही कागद लागतील, वरिष्ठांना आम्ही पत्रव्यवहार करू, काय जे त्यांना लागत असेल ते आम्ही त्यांना द्यायचा प्रयत्न करू.
आता सरपंच मॅडम काय म्हणाले तुम्ही ऐकलेलं आहे, काय तुमची भूमिका?
नाही, सरपंच मॅडम म्हटल्या ते मला त्यांच्या मताशी मी सहमत आहे थोड्या प्रमाणात, पण माझी मागणी आता अशी आहे की त्या इमारतीवर माझ्या उपोषणाच्या माध्यमातून जी काही कारवाई होणार आहे ती तर होणारच आहे, पण मला ही उपोषणाला बसायची वेळ ज्या अधिकाऱ्यांमुळे आली, ज्या अधिकाऱ्यांनी म्हणजे सर्वसामान्य नागरिकांचं जे म्हणणं ऐकून घेतलं जात नाही, मला त्याला वाचा फोडायची आणि जो अधिकारी याच्यात दोषी असेल त्याच्यावर कारवाई ही प्रथमदर्शी झाली पाहिजे आणि मग मी माझं उपोषण सोडेल.
म्हणजे पंचायत समितीच्या सक्षम अधिकाऱ्यांनी तुम्हाला शब्द दिल्यावर तुम्ही उपोषण सोडणार?
हो, त्यांनी मला लेखी तसं लिहून द्यावं की एवढ्या एवढ्या दिवसात आम्ही या कारवाई करू आणि हे जो काय अधिकारी चौकशी समितीत अधिकारी दोषी आढळेल त्याच्यावर आम्ही कारवाई करू, ही मला त्यांनी द्यावं, मी त्यांच्या विनंतीला मान ठेवेल.
ग्रामपंचायतीच्या सरपंच मॅडमची भूमिका स्पष्ट आहे, जे काही नियमात असेल ती कारवाई व्हावी. जर ती बिल्डिंग नियमबाह्य असेल तर त्याच्यावर बुलडोजर फिरला पाहिजे किंवा जे नियमात काय असेल ते केलं पाहिजे. परंतु किमान आम्हाला 15 दिवस, 8 दिवस वेळ दिला पाहिजे. नेमकं काय घडले, वस्तुस्थिती काय आहे ती आम्ही माहिती घेऊ आणि त्याबाबतची पूर्तता करू. गरज पडली तर आम्ही वाळुंज यांच्या सोबत राहू, अशा प्रकारची भूमिका सरपंच मॅडम यांची आहे. वाळुंज यांचं म्हणणं स्पष्टपणे आहे की जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भामध्ये पंचायत समितीनं लेखी हमी द्यावी, मी माझं उपोषण स्थगित करायला तयार आहे. आता प्रश्न शिल्लक राहतो तो गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी यांच्या भोवती हा प्रश्न फिरतो. सचिन सूर्यवंशी, आपण या ठिकाणी या, उपोषणकर्त्यांचं गाऱ्हाणं काय आहे ते समजून घ्या आणि योग्य यांना मदत करून उपोषण सुटलं पाहिजे अशी काळजी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, वडगाव आनंद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.